प्रवास व्यक्तीच्या आयुष्यात केवळ सकारात्मकता आणि प्रेम घेऊन येतो, त्यामुळे पर्यटन म्हणजे आनंदच अशी जर तुमच्यापैकी कोणाची धारणा असेल तर थांबा, कारण पर्यटन हे फक्त सकारात्मकता आणि उत्साह वाढवतं हे तितकंच खरं नाही. पण का? प्रवास केल्याने, फिरल्याने तर अनुभव मिळतो, माणूस जुन्याचा नवा होतो असं म्हणतात. मग जराशी नजर भारतातल्या अशा ठिकाणांवर टाका जिथे माणसाची सावलीही जायला घाबरते, तरीही अशा ठिकाणी लोक जातात. काय आकर्षण असतं तिथे? भीतीचं की अजून कुठलं? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या पावसामुळे छोट्या छोट्या गावात, डोंगराळ भागात भीतीचं साम्राज्य पसरलंय आणि याचं कारण म्हणजे भूस्खलन, दरडी कोसळणं. सध्याच्या ताज्या घटना म्हणजे नुकतीच झालेली केदारनाथ पदयात्रा मार्गावरील भूस्खलन. यात सध्या जीवितहानी नसली तरी या भूस्खलनाने तीस मीटर पर्यंतचा परिसर व्यापलाय. वायनाड जिल्ह्यातील मेप्पाडमधील भूस्खलन दुर्घटना तर दुर्दैवी, ज्यात आतापर्यंत दोनशे छप्पन्न जणांचा बळी गेलाय तर दोनशेहून अधिक जण जखमी झालेत. एकशे नव्वद जण तर अजून बेपत्ताच आहेत. याच पार्श्वभूमीवर केरळमधील पोलिसांनी पर्यटकांना डार्क टुरिझम म्हणजेच गडद पर्यटनासाठी मज्जाव केलाय. आपला जीव धोक्यात घालून घटनास्थळी कोणीही येऊ नये, त्यामुळे तुमच्याही जीवाला हानी पोहोचू शकते आणि आमच्याही बचाव कार्यात अडथळा येऊ शकतो, असं खुद्द पोलिसांनीच त्यांच्या माध्यमांवरून सांगितले. पण आता इथे प्रश्न हा पडतो की डार्क टुरिझम म्हणजे नक्की काय आणि याचं इतकं फॅड का? माध्यमांवर तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळे ब्लॉग्स असतात ज्यामध्ये लोक वेगवेगळ्या विचित्र आणि भयानक जागांना भेटी देतात, यालाच डार्क टुरिझम असं म्हणतात. गडद पर्यटन हा एक प्रकारचा पर्यटनाचा प्रकार ज्याकडे अलीकडे मोठ्या प्रमाणात लक्ष वेधलं गेलंय. चेर्नोबिल आणि दी डार्क टुरिझम यासारख्या टीव्ही शोजने जगभरात अनेक पर्यटकांच्या मनात गडद पर्यटनाची संकल्पना मांडली आहे. गडद पर्यटन ज्याला ब्लॅक टुरिझम, थाना टुरिझम किंवा शोक टुरिझम असंही म्हणतात, हे असे पर्यटन आहे जे संबोधित आहे मृत्यू किंवा शोकांतिकेशी. आता मृत्यू किंवा दुःख यातही लोक पर्यटन शोधू लागलेत का? होय, हे खरंय. आता ही गडद पर्यटनाची कृती काहीशी वादग्रस्त आहे. काही जण याकडे आदराचं कृत्य म्हणून पाहतात तर काही इतरांनाही अनैतिक प्रथा वाटते. लोकप्रिय गडद पर्यटन आकर्षणांमध्ये ऑशविट्स, चेर्नोबिल आणि ग्राउंड झिरो यांचा समावेश होतो. कमी ज्ञात डार्क टुरिझम मध्ये आकर्षणामध्ये स्मशानभूमी, झोम्बी थीम असलेले कार्यक्रम किंवा ऐतिहासिक संग्रहालयांचा समावेश असू शकतो. गडद पर्यटन म्हणजे मृत्यू, दुःख किंवा शोकांतिकेशी संबंधित ठिकाणांना भेट देणं. यात युद्ध, नरसंहार, अपघात, गुन्हेगारी आणि मानवी दुःखांच्या इतर घटनांशी संबंधित असलेल्या साईटला भेट देणं समावेश असतं. आता याचं उदाहरण घ्यायचं झाल्यास मुंबईमधील टॉवर ऑफ सायलेन्स ही पारसी लोकांची स्वतंत्र दफनभूमी, सरकारने जरी इथे जाण्यावर आक्षेप घेतला असला तरी अभ्यासाच्या निमित्ताने इथेही डार्क टुरिझम केलं जातं. आता देशभरात नजर टाकायची तर अशी ठिकाणं कोणती ते पाहूया. या डार्क टुरिझम मधलं पहिलं ठिकाण म्हणजे राजस्थानमधील भानगड किल्ला. हा किल्ला राजस्थानमधील अलवर जिल्ह्यात स्थित आहे. आजवर अनेक लोकांनी या किल्ल्याला भेट दिली, पण आजवर याचं रहस्य कोणीही समजू शकलं नाहीये. इतकंच काय तर भारतीय पुरातत्व खात्याने सुद्धा संध्याकाळनंतर या परिसरात फिरकायला बंदी घातली आहे. हा किल्ला सतराव्या शतकात अंबरचा शासक राजा भगवंत दास याने त्याचा धाकटा मुलगा माधो सिंग याच्यासाठी बांधला होता. एकेकाळी भरभराटीचं शहर असलेला किल्ले संकुल आता उद्ध्वस्त झाला आहे. हा किल्ला इथल्या परिसराची सुंदरता आणि वास्तुकला यासाठी ओळखला जातोच, पण गेली कित्येक वर्ष हा किल्ला त्याचा काळा इतिहास पोटात दडवूनही बसलाय. या किल्ल्याची प्रसिद्धी आणि सर्वश्रुत कथा म्हणजे राजकुमारी रत्नावतीची. राजकुमारी रत्नावती दिसायला जणू अप्सराच. एक दिवस एका काळ्या जादूत हुशार असलेला तांत्रिक तिच्या प्रेमात पडला आणि त्याने तिला मिळवायचा जणू चंगच बांधला. त्याने स्वतःकडच्या विद्येने एक प्रेमाचं औषध तयार केलं, जे राजकुमारीच्या शरीरावर पडताच ती त्याच्याकडे आकर्षित होईल. राजकुमारीला ही गोष्ट कळली. एक दिवस ती खरेदीला गेली असता त्याने चालाखीने ते राजकुमारीपर्यंत पोहोचवलं. राजकुमारी ही हुशार होती. तिने ते एका मोठ्या दगडावर ओतलं आणि त्यामुळे झालं काय तर तो दगड गडगडत त्या तांत्रिकाच्या अंगावर पडला आणि तो मृत पावला. पण मरण्याआधी त्याने संपूर्ण किल्ल्याला श्राप दिला की या किल्ल्यातील राजा, प्रजा कोणीही इथे राहू शकणार नाही, संपूर्ण किल्ल्यातील लोकांचा निर्वंश होईल. आणि त्यानंतर काही काळातच या संपूर्ण किल्ल्यातील प्रजा आणि त्यांची घरं, राजवंश यांना मुघल सैन्याने मारून टाकलं आणि आजपर्यंत हा किल्ला तसाच रिकामा राहिला. यानंतर त्या तांत्रिकाचा आत्मा आणि राजकुमारी रत्नावती या किल्ल्यात अजूनही आहेत असं म्हटलं जातं. भारतीय पुरातत्व विभागानेही यावर ऍक्शन घेत संध्याकाळी चार नंतर हा भाग पर्यटनासाठी बंद केलाय. असं म्हणतात जो संध्याकाळच्या वेळी या किल्ल्यात जातो तो जिवंत परत येत नाही. भीती असली तरीही बरेच लोक काहीतरी अलौकिक अनुभवण्याच्या आशेने किल्ल्याला भेट देतात, तर काही लोक किल्ल्याच्या समृद्ध इतिहास आणि वास्तुकलेकडे आकर्षित होतात. यानंतर नंबर लागतो तो सुरतमधील डुमास बीचचा. भारतातील गुजरात राज्यातील सुरत शहरात अरबी समुद्राजवळ स्थित हा डुमास बीच आहे, जो त्या परिसरात घडणाऱ्या विचित्र आणि भीतीदायक घटनांसाठी ओळखला जातो. या डुमास बीचच्या आधी इथे हिंदू स्मशानभूमी होती असं म्हणतात. लोकांना इथं जाळलं जायचं. या बीचवरती वाळू करड्या रंगाची आहे. या स्मशानभूमीतील राखेचा काळा रंग आणि वाळूचा पांढरा रंग हे मिळून ही वाळू करडी तयार झाल्याचंही लोकांकडून ऐकिवात आहे. त्यामुळे मृतांचे आत्मे अजूनही इथेच वास्तव्य करतात असं म्हटलं जातं. हेच पाहण्यासाठी लोक इथे येतात. आलेल्या पर्यटकांना विचित्र कुजबुज ऐकणं, काहीतरी दिसणं आणि समुद्र किनाऱ्यावर असताना विशेषतः अंधार पडल्यानंतर एकंदरीतच अस्वस्थता आणि भीतीचा अनुभव घेतल्याचं सांगितलंय.
या व्यतिरिक्त लोक रहस्यमयीरित्या गायब झाल्याची किंवा एखाद्या अज्ञात शक्तीच्या मोहात पडल्याप्रमाणे समुद्राकडे खेचल्यासारखे वाटत असल्याचंही ऐकिवात आहे. काही व्यक्तींनी समुद्र किनाऱ्यावर काढलेल्या त्यांच्या फोटोमध्ये भूताटकीच्या आकृत्या टिपल्याचाही दावा केला आहे. आता मुळात हे खरं की खोटं हे सांगणारे ठोस पुरावे सध्या तरी अस्तित्वात नाहीत, त्यामुळे हेही एक रहस्य बनून राहिलंय. हिमालय ऐकल्यावरच डोळ्यासमोर हिमाच्छादित प्रसन्न शिखरे दिसतात ना, पण या शिखराच्या मधोमध एक स्वतःच गूढ वलय घेऊन असलेला रूपकुंड तलाव आहे. याला सांगाड्यांचा तलावही म्हणतात. ते का बरं? हिमालयाच्या कुशीतील रूपकुंड तलाव समुद्र सपाटीपासून सुमारे पाच हजार मीटर उंच आहे. हे सरोवर हिमालयातील त्रिशूल या नावाने ओळखलं जातं. तीन शिखरांच्या मध्यभागी हा तलाव असून तिथे त्रिशूल दिसतो. उत्तराखंडच्या कुमाऊ प्रदेशात येणाऱ्या भारतातील सर्वात उंच पर्वतीय शिखरांमध्ये त्रिशूलची गणना केली जाते. या भोवती बरेच सांगाडे विखुरलेले असतात. हा तलाव बहुतांश काळ गोठलेला असतो आणि या सरोवराचा आकार ऋतूनुसार बदलत असतो. जेव्हा तलावावरील गोठलेले बर्फ वितळण्यास सुरुवात होते तेव्हा विखुरलेले मानवी सांगाडे इथे दिसतात. बऱ्याच वेळा ही हाडे पूर्ण मानवी अवयवांसह असतात, जसं की शरीर चांगलं सुरक्षित आहे. आतापर्यंत सुमारे सहाशे ते आठशे लोकांचे सांगाडे इथे सापडले आहेत. या तलावावर आंतरराष्ट्रीय स्तरावर अभ्यास केला जात आहे. यात या सांगाड्यांमध्ये केवळ भारतच नाही तर ग्रीस आणि दक्षिण पूर्व आशियामधील लोकांचा सांगाडा देखील आहे. हे सर्व सांगाडे एकत्र किंवा एकाच वेळी आलेले नाहीत, तर भारत आणि आसपासच्या भागातील देशातील मानवी जातीचे हे सांगाडे सातव्या आणि दहाव्या शतकादरम्यान ह्या ठिकाणी आले आहेत. त्याच वेळी ग्रीस व आजूबाजूच्या परिसरातील सांगाडे सतरा व विसाव्या शतकात तिथे पोहोचले आहेत. चीनचा सांगाडा सुद्धा नंतर इथे पोहोचला. यावरून हे स्पष्ट झालं आहे की तिथे आढळलेले सांगाडे वेगवेगळ्या अपघातांचे बळी आहेत, परंतु इथे कोणते अपघात झाले याबद्दल कोणतीही स्पष्ट माहिती अद्याप उपलब्ध नाही. त्यात काही सांगाड्यांच्या हाडांमध्ये फ्रॅक्चर आढळलं आहे, जे पडल्यामुळे होऊ शकतं. यावरून हे अनुमान काढले जाऊ शकते की कदाचित लोक वादळात अडकले, परंतु या गोष्टी सिद्ध झाल्या नाहीत आणि हे पाहण्यासाठी मात्र पर्यटक या स्थळाला भेट देतात. आता आपण बोलणार आहोत आपल्या आजच्या व्हिडिओतील शेवटच्या ठिकाणाविषयी, ज्याचं नाव ऐकून तुमचं मन ज्वाज्वल्य अभिमानाने आणि ब्रिटिशांविषयीच्या रागाने भरून येईल. हो, बरोबर ओळखलं. आपण जाणून घेतोय अनेकांचं प्रेरणास्थान आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित वास्तूविषयी. ती आहे अंदमानातील सेल्युलर जेल. स्वातंत्र्यवीर सावरकर, त्यांचे बंधू बाबाजी सावरकर आणि यासारख्या अनेकांना अंदमानातील सेल्युलर जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यांच्यावर अत्याचार केले गेले. अत्याचार सहन करत असलेल्या अशाच अनेक कैद्यांचा इथे जीव गेलाय. त्यामुळे पर्यटन जरी इथे येत असले तरीही इतिहासाच्या अभिमानाबरोबर इथे आल्यावर मनावर दुःख आणि करुणेची चादर पडते.
ब्रिटिश काळात रॉस आयलंड हे अंदमान आणि निकोबार बेटांचे एकेकाळी प्रशासकीय मुख्यालय होती. आता रॉस बेट बेबंद पडलेलं आहे, निसर्गाने खाऊन टाकलं आहे. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये भूकंपाने उद्ध्वस्त झाल्यानंतर बेटावर जुन्या काळातील काही शिल्लक राहिले आहेत. कोसळणाऱ्या वसाहती, इमारती, अतिवृद्ध वनस्पती आणि विखुरलेले अवशेष असं वातावरण तिथे तयार झालंय, जे अभ्यागतांना भूताटकीच्या भूतकाळात घेऊन जातात. रॉस आयलंडशी संबंधित भूताटकीच्या कथा त्याचं आकर्षण वाढवतात. चिडिया टापू, जो एक नयनरम्य सूर्यास्त बिंदू आहे, तोच एक भयानकतेची साक्ष घेऊन येतो. मध्ये दुसऱ्या महायुद्धाचे छुपे अवशेष आहेत. युद्धादरम्यान जपानी सैन्याने अंदमान बेटावर ताबा मिळवला होता आणि त्यांची उपस्थिती आजही संपूर्ण परिसरात विखुरलेल्या बेबंद बंकर्सच्या स्वरूपात दिसून येते. हे बंकर मुख्य संरक्षण स्थाने म्हणून बांधले गेले होते आणि आता ते बेटाच्या दुःखद इतिहासाचं मूक साक्षीदार आहेत. या बंकर्सचे अन्वेषण केल्याने युद्धाच्या कथा आणि वेगवेगळ्या बेटांवर युद्धांचा परिणाम दिसून येतो. ही झाली फक्त भारतातली मोजकी स्थळं. जगभरात अशी अनेक ठिकाणं आहेत जिथे भीती असूनही आकर्षणामुळे पर्यटक तिथे खेचला जातो. अशा अजून कोणकोणत्या ठिकाणाबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.